मागील काही दिवसांपूर्वी भंडारा जिल्ह्यात लावणी कार्यक्रमाचे आयोजन करून न्यूड डान्सचे प्रकरण उघडकीस आले होते. हे प्रकरण सर्वत्र गाजताच जिल्ह्यात लावणी कार्यक्रमांवर बंदी घालण्यात आली होती. मात्र लाखणी तालुक्यातील किटाडी येथील काही नागरिकांनी पोलीस प्रशासनाची कोणतीही परवानगी न घेता लावणी कार्यक्रमाचे आयोजन केल्याने पालांदूर पोलिसांनी चौघांविरोधात गुन्हा दाखल केल्याची घटना घडली. या घटनेत किटाडी येथील रवींद्र धनराज वाघाडे वय 40 वर्ष, संदेश अशोक गौडे वय 31 वर्ष, रत्नपाल प्रल्हाद चव्हाण वय 36 वर्ष व अमोल अरुण भैसारे वय 35 वर्ष आदींविरोधात पालांदूर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार जिल्ह्यात लावणी कार्यक्रमाला बंदी घालण्यात आली असताना घटनेतील चारही आरोपितांनी पोलीस प्रशासनाची कोणतीही परवानगी न घेता तालुक्यातील किटाडी येथे रात्रीच्या सुमारास लावणी डान्स हंगामा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या ठिकाणी साऊंड सर्व्हिस व पेंडॉल टाकून लोकांची गर्दी जमवली होती. आरोपींनी केलेले हे कृत्य भादवीचे कलम 188 सह कलम 135 च्या विरोधात असल्याने पोलीस शिपाई नितेश मलोडे यांच्या तक्रारीवरून पालांदूर पोलिसांनी चारही आरोपितांविरोधात भादवीचे कलम 188, महाराष्ट्र पोलीस कायदा 135 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पालांदूरचे ठाणेदार वीरसेन चहांदे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक ठवकर करीत आहेत.